नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अक्षय तृतीया स्पेशल थाळी. इथे आपण कुकरमध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये चण्याची डाळ, एक वाटी चण्याची डाळ घेतली, ती स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवली होती. डाळ भिजत ठेवल्यामुळे पुरण पटकन शिजतं आणि मऊ छान होतं. तर इथे आपण डाळ घालून घेतली. आता आपण यामध्ये घालायचे थोडीशी हळद आणि तेल. हळद घातल्यामुळे पुरणाला छान कलर येतो. थोडंसं तेल घालायचे म्हणजे हे पाणी बाहेर येणार नाही. आता आपण याची झाकण लावून घेणार आहोत. तर झाकणची मी इथे शिट्टी काढून घेतली. बघा, शिट्टीच्या खाली आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण शिट्टी होईल तेव्हा ह्याचं पाणी देखील बाहेर येणार नाही, नाहीतर डाळीचं पाणी पूर्ण बाहेर येतं. आता आपण इथे पीठ मळून घेऊया. असा पटापट स्वयंपाक केला, एक झालं एक की लगेच पुरणाचा स्वयंपाकालाही देखील उशीर होत नाही. तर इथे आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून हे पीठ मळून घेतले. असंच पीठ मळून ठेवायचं आहे, मऊ वगैरे करून घ्यायचं नाही. पीठ मळून ठेवलं आहे. आता आपण इकडे रस करून घेऊया. इथं 4 आंबे घेतलेत मी धुवून. आता हे रस आपण पुरणाच्या चाळीवर काढून घ्यायचा आहे. याचा मिक्सरवर वगैरे अजिबात फिरवायची गरज नाही, मऊ छान रस तयार होतो, अजिबात गाठी वगैरे होत नाही. तर इथे सगळा रस आणि मी चाळणीवर काढून घेतलाय आणि हे फुलपात्राच्या साहाय्याने याला सगळीकडून असं फिरवून घ्यायचं आहे. मस्त रस होतो एकसारखा आणि दाटसर असा रस तयार होतो. तर हे बघा, आपला रसही करून झालेला आहे. आता हे रस आपण बाजूला ठेवून देऊया. फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल, मस्त थंड थंड असा रस लागतो. त्यामध्ये थोडंसं मीठ घातले मी. रसामध्ये मीठ घातलं म्हणजे रसाची टेस्ट अजून छान लागते. रसही तयार झाला. आता आपण हे बाजूला ठेवून दिले. आता डाळ ही शिजले बघा, डाळ काढून घेतली चाळणीवर आणि याचं येळवणी देखील काढून घेतले. डाळ छान शिजलेली आहे, मऊ छान झाली डाळ. आता हे आपण येळवण्यासाठी जे डाळ लागणार आहे ते अगोदर वाटून घेतोय गूळ न घालता, म्हणजे छान आमटीला दाटसरपणा येतो. जास्ती नाही, मी इथे थोडीशी डाळ घेऊन अशी वाटून घेतली. डाळ ही वाटून झाली, मस्त येळवणी दाटसर झालेला आहे. आता हे आपण फोडणी करून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण पुरणामध्ये इथे गूळ घालून घेणार आहोत. तर इथे मी 1 वाटी डाळीला अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी एवढ्या साखर घेतले. अर्धी गूळ आणि अर्धा साखर घेल तेव्हा मस्त टेस्ट लागते पुरणाची. तर हे बघा, आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. पुरण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पुरण चांगलं शिजल्यानंतरच पोळ्याही छान होतात. तर पुरणाला असा चांगला चटका देऊन घ्यायचा आहे, म्हणजे पुरणही छान होतं. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, पुरणामध्ये थोडं मीठ घालायचं, छान लागते टेस्ट. हे बघा, सगळीकडून असा हलवून घ्यायचा आणि असा चमच्यामध्ये ठेवायचा, म्हणजे पुरण शिजलं हे कळतं. चमचा जर नाही पडला तर म्हणजे पुरण शिजलेलं आहे. बघा, हे पुरण शिजले. आता आपण हे वाटून घेऊया. मस्त पुरण शिजले. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा वेलची पूड घातली आणि मिक्स करून घ्यायचे. आता हे पुरण आपण वाटून घेणार आहोत.
डाळ अगोदर भिजत ठेवल्यामुळे पुरण बघा छान शिजलं जातं आणि मस्त मऊ असं तयार होतं पुरण. असं आपण पटापट एक झालं की एक डाळ शिजवून घेतली, लगेच पीठ मळून घेतलं, रस करून घेतला, असं एक झालं की एक करून घेतलं की काहीच वेळ लागत नाही पुरणाचा स्वयंपाक देखील करायला. मस्त हे बघा पुरणही तयार झालेलं आहे. आता आपण इथे खोबरं, कोथिंबीर आणि आलं हे मिक्सरला बारीक करून घेतले. कांदा लसूण विरहित आपण ही थाळी बनवतोय. तर इथे 2 पळी एवढं तेल घालून घेतले. तेल चांगलं गरम झालंय, जिरं घातले, कढीपत्ता घातलाय आणि आता आपण इथे खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं ते घालून घेतले. खोबरं थोडंसं लाल होऊ द्यायचं आहे, मग याच्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. थोडंसं हे बघा लाल झालंय, मस्त टेस्टी अशी आमटी तयार होते. आता यामध्ये आपण 1 चमचा एवढा काळा मसाला घालून घेतलाय. मसालाही चांगला तेलावर परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे येळवणी, जे आपण मगाशी तयार करून ठेवलं आहे ते. आणि येळवणी नेहमी फोडणीमध्ये घालताना गरम असावं, म्हणजे अशी छान तरी येते, नाहीतर मग कटाच्या आमटीला तरी येत नाही गरम नसेल तर. तर हे बघा मस्त तरीही येईल, याला कलर छान आलेला आहे. याला हलवून घेतले, चवीपुरतं मीठ घालून घेतले. आमटीला चांगलं मंद गॅसवर उकळी येऊ द्यायची. तर आमच्याकडे याला येळवण्याची आमटीच म्हणतात, तर काही ठिकाणी याला कटाची आमटीही म्हणतात. हे बघा मस्त आमटीला उकळी आलेली आहे. आपण तोपर्यंत भजीचं पीठ तयार करून घेऊया. इथे अर्धी वाटी एवढं बेसन पीठ घेतलं मी, त्यामध्ये बाकीचं दुसरं कुठलंच पीठ घातलेलं नाही. लाल तिखट घालायचे आणि चवीपुरतं मीठ, हिंग घातलाय थोडासा आणि यामध्ये थोडासा ओवा घालायचा हातावरच चोळून. आता थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचे. काही जण याच्यामध्ये लाल तिखटही घालत नाहीत कारण भजीचा कलर काळपट होतो म्हणून, तर मी थोडंसं घालते कारण आमच्याकडे तिखट आवडतं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. आता हे भजीचं पीठही तयार झाले. आपण हे 5 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. इथे आपण पीठ मळून घेतले आपण गव्हाचं, ते आता मऊ करून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी घालून ह्याला मी आता चांगलं असं मळून घेते. असं पीठ मळून घेतल्यामुळे पोळ्याही छान मऊ होतात. तर परत थोडंसं बघा पाणी घालून घालून हे मी पीठ चांगलं मळून घेतले. अगदी मऊसूद अशी कणिक तयार करून घ्यायची. वरतून तेल लावून घ्यायचे आणि परत 5 मिनिट हे कणिक चांगली मळून घेतल्यामुळे चांगल्या पोळ्या हे मऊ होतात. तर हे बघा पीठ चांगलं तयार आहे. इथे आपण तळणीसाठी तेल गरम करून घेतले. कुरवडी तळून घेते. कुरवडी तळून झाली की आपण लगेच आता याच्यामध्ये भजी तळून घेणार आहोत, कारण हे उरलेलंच तेल आपण पोळ्यांना लावून घ्यायचे. तर इथे आपण कुरवडीही तळून झाली, भजी तळून घेतोय. तर भजी तळायच्या अगोदर मी थोडासा चिमूटभर याच्यामध्ये सोडा घातलाय, ते दाखवायचा राहिला तुम्हाला. तर मस्त भजी ही तळलेली आहे, भजी ही तयार आहे. आता आपण भाताचा कुकर लावून घेतलाय. भात शिजतोय तोपर्यंत आपण पोळ्या करून घेऊया. पोळीसाठी असा उंडा करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला पुरण घालून घ्यायचं आहे. जेवढं पीठ असेल तेवढंच पुरण घालून घ्यायचं आहे. अशी गोल मस्त वाटी करून घ्यायची आणि त्यामध्ये भरपूर असं पुरण घालायचं आहे. मस्त भरपूर पुरणाचीच पोळी छान लागते. तर हे सगळीकडून पुरण असं दाबून भरून घ्यायचं आहे आणि याचा उंडा तयार करून गव्हाच्या सुक्या पिठामध्ये बुडवून असं सगळीकडून अगोदर पसरून घ्यायचं आणि मगच पोळी लाटून घ्यायची, म्हणजे पुरण कडेपर्यंत जातं. तर जास्त वेळही लागत नाही पोळी लाटायला. तर हे बघा, पोळी अर्धी तर लाटल्यासारखीच होती अगोदर पसरून घेतल्यामुळे. तर असं 2-3 वेळा लाटण्याने फिरवलं की पोळी तयार होते. मस्त पुरणपोळी तयार झालेली आहे. आता आपण ही भाजून घेतोय. तवा गरम झालेला आहे, पोळी घालून घेतली आणि एका साईडने आता पलटूनही घेतली बघा. तर असं मीडियम गॅसवरच पोळी चांगली भाजून घ्यायची. मस्त पोळी फुगलेली आहे, दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचे. आपण जे कुरवडी भजी तळून घेतले तेच तेल मी पोळ्यांना लावून घेते, म्हणजे तळलेलं तेलही जास्त शिल्लक राहणार नाही. तर मस्त पोळी फुगलेली आहे बघा, दोन्ही साईडनी चांगली भाजून घेतली. पुरणाचा स्वयंपाक करायला काहीच वेळ लागत नाही. असं पटापट एक झालं एक एक करून घेतलं की अगदी झटकीपट पुरणाचा स्वयंपाक अर्ध्या तासात तयार होतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. अवघ्या अर्ध्या तासात कांदा लसूण विरहित अक्षय तृतीया स्पेशल पुरणपोळी आमरस थाळी तयार आहे. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.